तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, आमचा आप्पा रुसून जे गेलेलं होतं ती आलं बघा. त्यांचा रुसवा पण गेला आणि कुठंच गेलाय आणि आत्यांसोबत पण बोलायला लागलेत, नाहीतर लय भांडत होता आप्पा. आणि आता चाललंय शेगुडला. धोका बघतोय बाळा कसं. तर आप्पा आणि आत्या निघालेत बघा शेगुडच्या यात्रेला आता इथे. तर आप्पांनी मला काल 500 रुपयाची दिलं होतं, ते मी आता आप्पांकडे आले. कुठे चालला आप्पा? गेला कुठे तर?
मग कुठे आहे?
केशव भाऊजींचा फोन आला या.
शिव कुठे आहे तो? बोल बोल. अरे घरी लागा कृष्णा, बोल रे. बोल.
पण तुम्ही रुसूनच का गेलात ते बघा बरं. त्यांचा पण फोन आला नाही केशव भाऊजींचा.
बोल की. घरीच आहे ना. काय काय पोर आहे, यांना खायला आणलंय आता.
रुसून गेलाय म्हणलं, आज घरी गेलाय का नाही?
कुठे या?
घरी घरी.
शेगुरला येणार आहे का नाही?
नाही राव.
ये की, आज येणार आहे मी. हा, आज आज शेगुरची जत्रा आहे.
घेतली बघा आपण गाडी आता.
त्याच्या आईला सांगा किती लागतात हे?
हो आपा, एक नट देता काय मला? खरं?
धर की मग.
द्या बरं. आपणकडे आमच्या अयो,
तुझ्या
मला आपण खरंच 500 रुपयाची नट दिली. थोड्या वेळाने रिटर्न घेऊ नका पैसा दे ग.
कशाला देतो?
होय आपा, 2 दिवस बाहेर राहिला, इतकं पैसे कमवलं लगेच. 2च दिवस आपा घरात गेलं.
हा.
म्हणजे काय म्हणतो?
अहो केशव भाऊजी,
हा.
आपा रुसून गेलं, 2 दिवस नव्हतं घरी.
नाही नाही, तुला वाटत असं आपण मला देते पैसे, आपण का आम्हाला कुठले पैसे देतात तेव्हा?
अहो तसं नाही हो, त्यांच्यापाशी होतं म्हणलं आपलं सहज देतात का बघावात. आपा आज आले बघा, काल नुसतं दारा पूर्ण गाड्या फिरवत होत.
होय.
बघायचंय का? बघायचं का?
काय बघायचं आत
मला आणाय गेलत मग.
नाही, कुठं जातं ते बघ मग.
आपण लवय. आपण जर रात्रीचा 11 वाजता, पहाटेच्या 3 वाजता फोन.
नंतर इथं बी नजर पडायची नाही. इथं बी नजर पडायची नाही.
काय?
आप धरा मोबाईल तुमचा. ए धरा आपणचा मोबाईल. आत्यांना पण यायचं शिगुडला आपा.
कोणाला?
आत्यांना कधी या शिगुडची यात्रा?
येते तेव्हा. हा.
आज आहे शनिवारची, रविवारचं असतं ना?
मग उद्या येतेच की जाऊ.
हा
आज म्हणल्या उद्याच येणार की 12च्या पुढं.
मग आज जायचं होय?
हम्म.
उद्या जायचं सोडून आज.
ट्रॅक्टर चाललं काय?
नाही, त्याला कुठं कोणच नव्हतं. आपा म्हणलं, मी म्हणलं आत्यांना घेऊन जावा की, मला म्हणतात मी नाही नेणार तिला,
नाही देवाचं. मला इथनं मी देवाच्या पाया पडत देवाला म्हणून इथनंच पडायला.
दुसऱ्या बाईला घेऊन जाईल, मंगळवारीला घेऊन जाईल, पण तिला घेऊन जाणार नाही.
हा. जाऊ ना, भंगारवाल्यालाच घेऊन जावं.
आपण मला 500 रुपये दिले.
बरं झालं की मार उड्या माणसाला.
आपणला म्हणलं पैसे असं मोजत होतं काढून, म्हणलं द्या की आपा, आपण दिलं. गेलं लेकरांना घेऊन.
होय, मुद्दाम पैसे मोजणार आपण मोजणार माणसाला आता की
मला तशी का म्हणली
तुमच्या मनाच्या मुखाने पैसे खिशात घातलं बाहेर निघून गेला म्हणून.
कारणच
तुम्ही नसतं घातलं खिशात पैसे कशाला आत्या म्हणले असते असे
ते व्हिडिओ बघितले आणखी मला भांडलं, सकाळ सकाळ भांडलं जाऊन.
म्हणून दे की. म्हणजे घरी येऊन काला कसं आपणच जावं तिथं काय हाणीन मारीन शिवाय देईल चार म्हणून तिथंच मिटवा काय असेल ते म्हणून गेलते सकाळी तिथं. तर जात करून शिकत होता. मला बघितलं खाली बघितलं असं खाली बघून मुरकी मुरकी हसत होता. गेली की चापट लावली.
काय म्हणलं?
म्हणलं मला बघून राग गेला काय म्हणलं. म्हणलं
केशव भाऊजींचा आता फोन आलता, म्हणले कुठं आहेत तर मी घरी नाही, आप्पा कुठे गेले रुसून.
कुठे जात हाय मनाच्या इथंच फिरते आणि कुठे जाते तेव्हा उगं बॅग घालतात आम्हाला, मी चाललो इकडं मी चाललो तिकडं. आता आपण सगळं सगळ्याला माहिती आहे. आपण रसून जातात, पिशवी भरून जातात, 4 दिवस 2 दिवस गेलं की इथं येतात माघारी. आता जे आणि ते पिशवी भरून गेलं ते आणि ते घरी तरी यावं का माणसाने. ते कालचे जण हेल्पट घातले नाही, काल सकाळी 2 हेल्पट घातला, आजही हेल्पट घातला. काल काय आधार कार्ड कपडेच न्यायची, पुन्हा काय का अजून काहीतरी न्यायला आलं तर दादानं 2 हेल्पट घातलं.
आता पण काय नेलं काय
आज काय दाढी कठीणच करायची. माणूस एकदा गेलो माघारी येतं का घरात?
म्हणजे म्हणायचंय
निदान निदान गेल्यासारखं महिना 15 दिवस तरी येऊ नये माणसाने घरी यावं.
हा, कुठलं जाते उगाच
केशवाजींचा फोन आला, म्हणतात व्हिडिओसाठी करतोय. व्हिडिओसाठी आधी खरंच रुसून गेले आणि व्हिडिओसाठी करतोय.
पिढे सोडे करता आणि जगाला सांगायचं मी रुसून गेलो. कशाच रुसून गेलं? घर तर सारखंच आहे. आणि मी खोली केली, मेस लावली आणि 2000 रुपये महिना जायना काय गेला तर गेला. आणि कंपनीची खोली आहे राहायला, भाडं किती म्हणलं तर म्हणलं भाडं त्याला कशाला लागतं यार, मला जवळ राहू वाटत तो राहीन मी, ज्या दिवशी मला राहू वाटत नाही त्या दिवशी मरण मी, औषध पिणं.
अहो पहाटे 3 वाजता फोन आला त्यांच्या मोबाईलवर, तवा रडत होता आपा,
मला नाटकं करते करते का,
रडत होत. मला लय सवर्णीचं बोलणं अशी का उरली मला रडत, मी खरंच जीव देईन बर का.
पण काहीच बोलली नाही मी.
व्हिडिओत पण आपा म्हणतात मी उडी फिडी टाकीन टाकीवरनं.
नाही काहीच बोलली नाही. टाका म्हणा बिंदास,
अहो काय आवाज तुम्ही बोलताय.
नाही ना बिंदास टाका टाका. टाकणार माणूस सांगत नसतं, मरणार माणूस सांगत नसतं मी मरणार आणि उडी टाकणार, कवा सांगत नाही असं माणूस.
मी मंगाच्या पण व्हिडिओ सांगितले, आत्यांना पण घेऊन जावा शिव नाही म्हणून आताच्या पण व्हिडिओ सांगितले
नाही जाऊ दे, मी देवाला इथनंच पाया पडेल, जे खंडेराय मला जे इथनं दर्शन घेऊन ये. मला तिथं राहणार कोणाला मला काही ऐकलं कळत नाही यायला. दरवर्षी तुझ्या दर्शनाला असते भंडारा खोबरं उधळायला, पाया पडायला, गोळा करायला. आणि ह्या वर्षी आलं नवऱ्याच्या मनात नाही आलं मनात तर राहिली त्याला.
नाही. ती जरा हसतात म्हणजे नेते बघा असं वाटतंय मला.
ती मनाने फिरून माघारी ते जागेवर चल म्हणते. आपल्या माणसाचं पुढं आपल्याला माहिती असतं, त्याच्यामुळे काळजी करायची नाही, बिनधास्त राहायचं.
नाही हसत होत.
नाही कुठं जात नाही, जाग्यावर फिरून जाग्यावर येते.
ती स्कूटी कोणाची होती ती देऊन टाकली आपण आता.
कुठं तुम्हाला सकाळी गेली, तुम्हाला म्हणलं कंपनीवाले माणसाने दुकानवाले मला 2 गाड्या दिल्या ते म्हणलं मी का तुमच्या गाडीवर बसलो नाही, आता कशाला मागायला मग? एक मोठी गाडी दिली, एक मोठी गाडी दिली, आणली असताना कुणाची तर ओळखी पाळखीच्या गोळा करून आणि दाखवल्या मला. आणि इथं सांगतात मला 2 गाड्या, मग ती घरची गाडी कशाला नेली आता? 2 गाड्या होत्या ना त्याला, कंपनीच्या गाड्या 2 होत्या ना, मग घरची गाडी न्यायचीच नसती.
काय म्हणजे
अगं हे पोरापोरीने खेळ झाला, हे बारक्या पोरापोरीचं भांडण कसं भांडणं, बारकी लेकरं भांडणं करते ते, आणि गडीभर झालं अजून एखाद खेळते ते, तसं आमचा खेळ आहे हे. जसं माझं लगीन झालं तसं माझ्या जन्माला हीच आहे. कवा नवरा सुधारला नाही, कवा बायको मला ना लेकर म्हणणार नाही, तसंच खरं. आणि त्याच्याच तालावर नाचायला लागतंय ना.
प्रियांका ताई पण काल प्रियांका ताईंचा फोन आला तेव्हा प्रियांका ताई पण म्हणल्या आपा आलं होतं म्हणले पूजा गुरुवारी पूजा मांडत होते तेव्हा. आणि परत सकाळी
अगं त्या घरी जाते, ह्या घरी जाते, त्या घरी जाते, ह्या घरी येतात, मग कशाच रुसून गेलं, कशात रुसून गेलं म्हणायचं?
मी सकाळी चहा दिला आपण प्यायला.
नाही कशात रुसून गेलं? येते चहा पाणी पिते, लेकरं घेते, खाय आणून देते, दारात जाते, हेलपाट घालते, दिसतंय आपल्याला, आपण त्यांना दिसतंय, मग कसं रुसून गेलं म्हणायचं? रुसून जाणार माणूस दिसतच नाही. तिथे एक महिना 15 ते तर दिसत नाही माणूस गेले रुसून.
हो.
मग असलं रुसणं असतं वय? सारखं दारावर हेरपाट घालायचं आणि घरी यायचं.
काय खरं नाही.
हं? ह्याला म्हणतात का रुसणं आणि फुगणं? युट्यूब फॅमिलीने सांगा बा, असं रुसणं असतं का? रुसून गेलेला माणूस निदान महिना 15 दिवस तर घरी येत नाही का नाही? आणि हे रोजच घरी ये. नुसतं रुसून गेलंय आणि बॅग भरून नेली, पिशवी भरून नेली आणि घरात यायचं माणसाला तुझं माझं करायचं. काय उपयोग आहे का असलं? काय उपयोग आहे का करणं? माणसाने गेले सारखं निदान महिना 15 दिवस, 4-8 दिवस तरी येऊ नाही बोलू नाही. त्याला म्हणते रुसून फुगून गेलं. पण आता हे रोज नुसतं पिशवी भरून गेलं, बॅग भरून गेलं आणि रोज तर दारात आहे, रोज घरात आहे.
बरे असू द्या, बस आपलं.
बस केलं की मग तुझा हिरो झाला म्हणून बस.